नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा या कॉमेडी शोमधून अभिनेत्री शिवाली परब हिला प्रसिद्धी मिळाली. शिवालीचा चाहता वर्ग प्रचंड मोठा असून ती सोशल मीडियावरही सक्रिय असते. शिवालीने पिवळ्या रंगाची साडी, ब्लाऊज आणि त्यावर ब्लेझर असा हटके लुक परिधान करत तिने फोटोशूट केलं आहे. याचे फोटो आणि व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केले आहे. केसांचा बन बांधत डोळ्यांवर गॉगल लावून अभिनेत्रीने फोटोसाठी खास पोजही दिल्या आहेत. शिवालीने डॅशिंग लुकमध्ये फोटोशूट केला आहे. तिचे फोटो चाहत्यांच्या पसंतीस उतरले आहेत. मात्र यातील एका फोटोमुळे अभिनेत्री ट्रोल झाली आहे. शिवालीने कमरेला गॉगल लावल्याचा फोटो शेअर केला आहे. यामध्ये फक्त तिची बेंबी दिसत आहे. हा फोटो पाहून चाहत्यांनी शिवालीला ट्रोल केला आहे. चष्मा अयोग्य ठिकाणी आहे का? हे चांगलं नाही दिसतंय, नक्की काय दाखवायचं आहे, अशा कमेंट्स चाहत्यांनी केल्या आहे. शिवालीने काही मालिका आणि सिनेमांमध्ये काम केलं आहे. सध्या अभिनेत्रीने शेअर केलेल्या फोटोंवर चाहत्यांनी तिला प्रचंड ट्रोल केला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.